पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मनसेचे उमेदवार दिलीप धोत्रे यांनी आपल्या प्रचाराचा शुभारंभ परिचारकांच्या खरडी इथून केलाय पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात मनसे वगळता इतर कोणत्याही पक्षाची उमेदवारी अजून निश्चित झालेली नाही मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सुमारे महिन्याभरापूर्वीच सोलापूर दौऱ्यात महाराष्ट्रातील पहिली उमेदवारी जाहीर केली होती दिलीप धोत्रे यांची उमेदवारी जाहीर होताच त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या प्रचाराला सुरुवात केली होती आता प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात केली असून खर्डी येथील सीताराम महाराज यांचं दर्शन घेऊन त्यांनी प्रचाराचा नारळ फोडलाय खर्डी हे परिचारकांचं गाव असल्यामुळे दिलीप धोत्रे यांनी खर्डीतून प्रचाराला सुरुवात करणं हा एक सूचक संदेश असून या निवडणुकीत पुढील रणधुमाळी कशी असणार आहे याची अचूक चूक दाखवणार आहे मनसे नेते दिलीप धोत्रे हे आता पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील सर्व गावांचे दौरे करणार असून गावच्या लोकांच्या गाठी भेटीनंतर त्यांचा भर असणार आहे महायुती आणि महाविकास आघाडीचे अजून उमेदवार निश्चित नसताना उमेदवार दिलीप धोत्रे यांनी मात्र प्रचारात आघाडी घेतली आहे त्या ठिकाणी आपलं सीताराम महाराजांच्या दर्शन घेऊन या ठिकाणी आज अडवोकेट यसिम शेख असतील आमच्या आदर्श नानासाहेब प्रदम साहेब असतील खर्डी गावचे ग्रामस्थ असतील या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी नारळ फोडून माझ्या प्रचाराची या बावीस गावात लक्षात सुरुवात केलेली आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी माझी उमेदवारी जाहीर केली मी संपूर्ण मंडळ मंगळ आणि पंढरपूर पिंजून ठरतोय मी ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या ठिकाणी हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी नागरिक असतील माता भगिनी असतील तरुण मित्र असतील हे त्या ठिकाणी उपस्थित असतात त्याच कारण हे आहे की यापूर्वी जे जे आमदार झालेले आहेत त्या सर्वांनी या जनतेचा भ्रमनिरास केलेला आहे या ठिकाणी कुठले उद्योगधंदे नाहीत देन महिलांच्या हाताला काम नाही कामगारांना रोजगार नाही शेतकरी खुश नाही या ठिकाणी कोणाच अशा पद्धतीचं काम झालं नाही की जो घटक या ठिकाणी आनंदी आणि त्यामुळं तुम्ही जर आजची संख्या बघितली तर या ठिकाणी हजारच्या संख्येने माता भगिनी असतील किंवा सर्व नागरिक असतील या ठिकाणी उपस्थित होईल निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये की सर्व जन सर्व जनता जनानंतर मला आशीर्वाद देईल आणि मी या भागातला एकही प्रश्न त्या ठिकाणी शिल्लक ठेवणार नाही कारण जनतेला माहित आहे दिलीप धोत्रे हा नाही तर काम करणारा माणूस आहे माझी कुठली सत्ता नसताना मी काय कशा पद्धतीनं या ठिकाणी काम करतोय काम केलंय हे सगळ्या लोकांना माहीत असल्यामुळं निश्चितपणे मतदान रूपी आशीर्वाद हे लोक देतील बघा मी आता भाषणात सांगितलं मित्र सहकारी साखर कन्क शर्मा अमित पाटील साहेबांचा माझ्या पाठीमागा आशीर्वाद आहे मी ते वेगवेगळ्या सहभागी मध्ये आम्ही दोघ जण त्या ठिकाणी काम करतोय आणि गेली अनेक वर्ष झालं मी आणि अमित पाटील साहेब त्या ठिकाणी या तालुक्यातील असतील बंगळूर तालुक्यात असतील जनतेचे प्रश्न आम्ही एकत्र येऊन वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी आम्ही सोडवतो आणि सगळं जनतेला माहिती आहे आजची जी गर्दी आहे आजची गर्दी बघता निश्चितपणे या ठिकाणी जनता मला मत मताच्या रूपाने आशीर्वाद देईल कारण या ठिकाणी जनतेला माहित आहे की गेले पाच सात वर्ष झालं मी कुठल्याही सत्तेत नसताना या ठिकाणी जनतेची कामं मी कशा पद्धतीने करतोय आणि जनतेचे अनेक प्रश्न या ठिकाणी मी सोडून केले आणि आता पंढरपूरकर पंढरवडेकर याला साक्षी आहे हो। या ठिकाणी मान्य राजसाहेब ठाकरे यांनी जाहीर केले की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र माणसे नाही स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार आहे आणि महाराष्ट्रातली पहिली पहिली उदरी मान्य राजसाहेबांनी माझी जाहीर केलेली आहे आणि कामाच्या संदर्भात सांगायंतर रस्त्याचे काम मी केलं पाण्याच प्रश्न ज्या वेळेस निर्माण झालेला आहे त्यावेळेस माध्यमातून पाणी दिले त्यांना ज्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्याला विद्यार्थी ऍडमिशन घ्यायचं असत त्यावेळेस मी स्व खर्चाने त्यांची ऍडमिशन करून दिलेले आहे हिंदू स्मशानभूमी असू द्या मुस्लिम स्वतःभूमी असू द्या त्या ठिकाणी ती दुरुस्ती करायचं काम मी स्व केलेलं आहे कोरोना काळामध्ये एकही माझी माता बघेरी वडील उपाशी कोटी सत्ता कामा नाही त्याची मी दक्षता घेतली आहे ज्यावेळेस पेशंटला बेड मिळत नव्हतो हे माझ्या लक्षात मी स्वतः त्या ठिकाणी हॉस्पिटलची निर्मिती करून त्या ठिकाणी लोकांची सेवा केलेली आहे आणि सगळं चिंतेसमोर आहे त्यामुळे निश्चितपणे लोकांच्या सुख दुःखात जाणारा लोकांच्या रोज संपर्कात असणारा माणूस कोणाही लोकांना माहीत आहे त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये की जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे त्याची वर्ष त्या ठिकाणी प्रश्न देत आहेत निश्चितपणे मी त्या प्रयत्नासाठी मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी मदत करतो आणि त्याचबरोबर जे बेरोजगारीचा प्रश्न आहे जे एमआयसीचा प्रश्न आहे निश्चितपणे या मतदारसंघामध्ये एकही तरुण तरुण बेरोजगार राहणार नाही याची मी काळजी घेणार आहे ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या